तुमचे देखील लाडू याच पद्धतीनं असे पटापट संपले जातील जेव्हा तुम्ही असे दाणेदार रवाळ टेक्स्चरमध्ये गूळ शेंगदाण्याचे हे लाडू बनवाल तर. मुलांच्या प्रकृतीमध्ये लोह सगळ्यात महत्त्वाचं असतं. आयर्न वाढवण्यासाठी तुम्ही असे गूळ शेंगदाण्याचे लाडू बनवून ठेवाल तर ते अगदी एक ते दोन महिने आरामात टिकतील. त्यासाठी आपण यामध्ये खूप साऱ्या टिप्स देखील सांगितलेल्या आहेत. लाडू अगदी शेवटपर्यंत मिश्रण कोरडं न होता सहज कसं वळवता येईल किंवा बांधता येईल याची देखील मी तुम्हाला एक टिप्स सांगितलेली आहे. शिवाय हा लाडू एकदम दाणेदार आणि चवदार स्वादिष्ट कसा बनेल याच्या देखील खूप साऱ्या टिप्स मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेल्या आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर पाहू शकता एकदम मस्त असा दाणेदार रवा टेक्स्चरचा या ठिकाणी शेंगदाण्याचा लाडू आपण बनवलेला आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. गूळ शेंगदाण्याचा लाडू बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर आपल्याला कढईमध्ये दोन वाटी शेंगदाणे घ्यायचे आहेत. हे शेंगदाणे मी भाजण्या अगोदर दोन दिवस उन्हामध्ये कडकडीत वाळवून घेतलेले आहेत. उन्हामध्ये वाळवून घेतल्यामुळे शेंगदाणे असे छान कडीक कडक वाळलेले आहेत आणि तुम्ही पाहू शकता हाताने चोळलं की अगदी सहज याची साल देखील निघत आहे. एवढे छान असे हे मस्त कडकडीत उन्हामध्ये शेंगदाणे आपण वाळवून घेतल्यामुळे याचा मॉइश्चरपणा कमी झालेला आहे. तर या ठिकाणी शेंगदाणे देखील हे लवकर भाजले जातील, शिवाय लाडू देखील खूप दिवस टिकतील. उन्हामध्ये शेंगदाणे वाळवून घेतल्यामुळे याचा जास्त दिवस खवूट असा वासही येत नाही आणि शेंगदाण्याचा लाडू किंवा शेंगदाण्याचं कूट देखील तुम्ही असं बनवाल तर एकदम मस्त आणि खो खमंग अशी त्याची चव तयार होते. तर या ठिकाणी मंद ते मीडियम गॅसच्या मध्ये आपल्याला गॅसची फ्लेम ठेवायची आहे आणि एकसारखा चमच्याच्या मदतीने हलवत आपल्याला शेंगदाणे छान असे खमंग भाजून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करू नका, त्याने शेंगदाणे हे लवकर भाजले जातील, पण ते जेव्हा लाडू वळवतात तेव्हा किंवा लाडू खातात तेव्हा ते एवढे चांगले लागणार नाहीत. त्यासाठी मीडियम गॅसवरती एकसारखं हलवत अगदी आपल्याला याला हलकेसे डाग पडेपर्यंत शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे आहेत. तर या ठिकाणी जवळजवळ दहा मिनटं झालेले आहेत आणि आपले शेंगदाणे पाहू शकता छान असे भाजलेले आहेत. अलगद याची साल देखील निघत आहे. तर गॅस बंद करून घेऊया आणि शेंगदाणे एका ताटामध्ये आपल्याला आता पसरवून घ्यायचे आहेत. शेंगदाणे आपल्याला थंड करून घ्यायचे आहेत, त्यासाठी आपण याला फॅनच्या वाऱ्याखाली ठेवून देऊयात एक पाच ते दहा मिनटं. तोपर्यंत आपल्याला गूळ खिसून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी आपले शेंगदाणे दहा ते पंधरा मिनिटांनं छान असे ते थंड झालेले आहेत. आता हाताने सहज निघेल इतकी आपल्याला यावरची साल काढून घ्यायची आहे. तर तुम्ही साल न काढता देखील याचे लाडू बनवू शकता, पण थोडीशी आपण साल काढून घेऊ जेणेकरून लाडू दिसायलाही छान दिसेल, तो काळपट दिसणार नाही आणि थोडासा खायलाही छान लागेल. तर सालीमध्ये देखील खूप सारे जीवनसत्व असतात, त्यामुळे तुम्ही या ठिकाणी साल न काढता आपण या ठिकाणी लाडू देखील बनवू शकता. तर आपण जी थोडीशी साल काढली ती याला आपण चाळणीच्या मदतीने या पद्धतीने अशी वेगळी करून घेऊ, जेणेकरून जास्त पसारा होणार नाही आणि आपल्याला लगेचच या ठिकाणी साली साल निघालेले किंवा सालीसकट हलकेसे शेंगदाणे या ठिकाणी भेटून जातील. तर या ठिकाणी आता आपण शेंगदाणे वाटून घेऊयात. आपल्याला लाडू बनवायचा आहे, यासाठी मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये सगळ्यात अगोदर आपल्याला शेंगदाणे टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर किसलेला गूळ टाकायचा आहे. तर दोन वाटी शेंगदाण्यासाठी आपल्याला दोन वाटी गूळ देखील लागणार आहे. तर मिक्सरच्या भा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण दोन्ही काढून घेतल्यानंतर याला चालू बंद चालू बंद या मोडवरती मिक्सरमध्ये व्यवस्थित वाटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी बघू शकता असे दाणेदार रवाळ आपण याची भरड काढलेली आहे. जास्त बारीक देखील याची आपल्याला पेस्ट करायची नाही आहे. तर बघू शकता आपण याला थोडंसं जाडसर वाटून घेतलेलं आहे. आता सेम प्रोसेस आपण दुसऱ्या बॅचसाठी देखील करून घेऊयात. तर सगळ्यात अगोदर आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत आणि उरलेला सगळा गूळ आपण यामध्ये टाकून देऊयात. तर गूळ या ठिकाणी मी खिसून घेतलेला आहे किंवा सुरीने कापून तुम्ही घेऊ शकता. या ठिकाणी गुळाची पावडर वापरू नका, त्याने लाडू असा चांगला लागत नाही. तर खिसलेला गूळ या ठिकाणी घ्यायचा आहे किंवा तुम्ही या ठिकाणी साखर देखील वापरू शकता. शक्यतोवर तुम्ही या ठिकाणी गूळच वापरा, कारण गूळ शेंगदाण्याच्या लाडूची चवच खूप भन्नाट असते. तर या ठिकाणी दोन्ही बॅच आपण वाटून घेतलेले आहेत, व्यवस्थित याला मिक्स करून घेऊयात. तर आता मिश्रण पाहू शकता, तुम्हाला या ठिकाणी कोरडं वाटत आहे, पण अशी मूठ जर तुम्ही करून पाहिली तर तुमचा लाडू अगदी सहज वळला जातो. तर या ठिकाणी बघूया की लाडू असा मिश्रण अजिबात कोरडं नाही आहे आणि तो अगदी सहज बांधला जातोय. तर तुम्हाला मिश्रण खूप कोरडं वाटत असेल की तर तुम्ही आणखीन एकदा याला व्यवस्थित मिक्स करून मिक्सरला वाटून घेऊ शकता किंवा यामध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप टाकू शकता. तर हा बघा असा मीडियम साईजचा आपण या ठिकाणी लाडू बांधून घेतलेला आहे, जास्त मोठाही नाही आणि जास्त छोटाही नाही. तर हा एक लाडू तुम्ही मुलांना सकाळी सकाळी दिला तर अगदी दोन ते तीन तास अजिबात मुलांना भूक लागत नाही, अगदी पोट छान आरामात भरल्यासारखं वाटतं. बरेच मुलं या ठिकाणी दूध पित नाहीत सकाळी सकाळी किंवा ड्रायफ्रूट्स खात खात नाहीत, तर अशा वेळेस तुम्ही गूळ शेंगदाण्याच्या लाडूसोबत थोडेसे ड्रायफ्रूट्स देखील ॲड करून त्यांना तो लाडू सकाळी सकाळी खायला देऊ शकता. तर या ठिकाणी आपण बघू शकता मिश्रण शेवटपर्यंत कोरडं झालं नाही आहे, लाडू अगदी शेवटपर्यंत व्यवस्थित वळला जातोय, एकदम व्यवस्थित तो बांधला गेलेला आहे. तर पाहू शकता याच पद्धतीने तुम्ही देखील ह्या सगळ्या टिप्स फॉलो करून तुमचे लाडू बनवू शकता. तर या ठिकाणी दिलेल्या प्रमाणामध्ये बारा ते पंधरा लाडू या ठिकाणी मीडियम साईजचे तयार झालेले आहेत. तर बघू शकता रवाळ दाणेदार लाडू या ठिकाणी एकदम मस्त दिसत आहेत आणि चवीला देखील ते भन्नाट झालेले आहेत. रवाळ लाडू बनवल्यामुळे ते दाताला चिटकत नाहीत किंवा टाळूला ते चिटकून बसत नाहीत, खायला अगदी मस्त लागतात. तर या ठिकाणी आपली ही recipe तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्स करून नक्की सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. स्वाद आपल्या मराठी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला देखील फॉलो करा, सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया, तोपर्यंत हेल्दी खा आणि मस्त राहा. धन्यवाद.